श्रोते हो, आज आपण एक अद्भुत आणि अमूल्य प्रवास सुरू करतोय. या प्रवासाची सुरुवात होते श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या पवित्र नामस्मरणाने. जेव्हा जेव्हा भक्त संकटात सापडतो, जेव्हा जीवनाच्या रस्त्यावर अंधकार पसरतो, तेव्हा प्रभूंचं स्मरण म्हणजेच एक दिवट्यासारखे तेज होते. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे अभयवचन ऐकणार आहोत. हे अभयवचन फक्त शब्द नाहीत, तर प्रभूंच्या कृपेचा स्पर्श आहे. ज्या मनानं, ज्या भावनेनं तुम्ही हे वाचाल किंवा ऐकाल, त्या क्षणी तुमच्या जीवनात दैवी शांतता आणि आनंद उतरतो. म्हणून भक्त हो, आधी प्रभूंच्या चरणी डोकं टेकवून भक्तिभावानं कमेंट करा, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. तुमचा एक शेअर कुणाला तरी भक्तिमार्ग दाखवेल आणि तुम्ही त्या पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्रोते हो, आजचा दिवस तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो, कारण आता तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त एक कथा नाही, फक्त शब्द नाहीत. हे आहेत श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचे अभयवचन.
असं म्हणतात की ज्यांनी आयुष्यभर तप केला, साधना केली, यज्ञ केले, त्यांनाही जे फळ सहजासहजी मिळत नाही ते फळ फक्त श्रवण मात्रेनं या अभयवचनाने मिळतं. भक्त हो, जीवनात कितीही अडचणी असोत, मनात कितीही वेदना असोत, नशिबाने कितीही झळा दिल्या असोत, जर प्रभूंचं नाव हृदयातून घेतलं तर दगड देखील फुलासारखा हलका होतो. आज तुम्ही ऐकणार आहात ते वचन फक्त संकट दूर करण्याचं नाही, तर मनामध्ये अमर्याद शांतता, धैर्य, समाधान निर्माण करण्याचं आहे. जेव्हा भक्त थरथर कापत प्रभूंच्या चरणी गेला, तेव्हा प्रभूंनी स्मित करत त्याच्या अंगावर हात ठेवला आणि म्हणाले, घाबरू नकोस रे माझ्या लेकरा, मी आहे ना तुझ्यासाठी. याच त्या कृपावाणीचं रूप म्हणजे अभयवचन. श्रोते हो, प्रत्येकाच्या जीवनात एखादा क्षण येतो जेव्हा आपल्याला वाटतं की आता आपण काही करू शकत नाही, आता आपल्यावर सगळे दरवाजे बंद झालेत. अशावेळी एक दार मात्र नेहमी उघडं असतं आणि ते दार आहे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंचं नामस्मरण. त्यांचं स्मरण म्हणजे महासागर. त्यात डुबकी मारली की आपल्या पापांची जड साखळी आपोआप गळून पडते. त्यांची दृष्टी म्हणजे औषध, ज्यावर पडली त्याचा रोग क्षणात नाहीसा होतो. त्यांचं वचन म्हणजे अमृत, ज्याने ऐकलं त्याचं मन सदैव निरोगी होतं. आज मी तुम्हाला विनंती करतो, या क्षणी आपल्या मनातला प्रत्येक संशय बाजूला ठेवा. मनातील शंका, भीती, दुःख यांना एक क्षणासाठी तरी विसरून जा.
डोळे मिटा, श्वास खोल घ्या आणि कल्पना करा, आपण पिठापूरच्या पवित्र भूमीत उभे आहोत. समोर विशाल वडवृक्ष आहे. त्याच्या छायेत एक तेजस्वी बालसूर्य चमकत आहे. तो दुसरा कोणी नाही, तोच आपला दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू. त्यांचे नेत्र करुणेने ओथंबलेले आहेत. त्यांचा चेहरा चंद्राप्रमाणे शांत, तेजस्वी. ते तुम्हाकडे बघत स्मित करत आहेत, हात उंचावून आशीर्वाद देत आहेत. श्रोते हो, जेव्हा प्रभूंच्या चरणी आपण शरण जातो तेव्हा आपलं भविष्य बदलायला वेळ लागत नाही. एखाद्या क्षणासाठी कल्पना करा, तुम्ही तुमचं दुःख त्यांच्या चरणी ठेवलं. कर्ज असो, रोग असो, कौटुंबिक वाद असो, सगळं त्यांच्या चरणी समर्पित केलं आणि त्यांचं अभयवचन ऐकू लागलात. त्या क्षणी तुमचं हृदय हलकं होतं, डोळ्यातून अश्रू येतात, पण ते अश्रू दुःखाचे नसतात, ते असतात मुक्तीचे. आज आपण एकत्र म्हणूया, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. हे वाक्य म्हणजे प्रभूंच्या चरणी दिलेली आपली संपूर्ण शरणागती आहे. जेव्हा तुम्ही हे मनापासून उच्चारता तेव्हा प्रभू तुमच्या आयुष्याचा ताबा घेतात आणि मग तुम्हाला काळजी करण्यासारखं काहीच उरत नाही. श्रोते हो, आपण जितक्या भक्तिभावाने या अभयवचनाकडे लक्ष द्याल तितकं ते तुमच्या जीवनात तेज पसरवेल. असं म्हणतात की हे वचन जे ऐकतो त्याच्या घरात दारिद्र्य टिकत नाही, त्याच्या मनात भीती राहत नाही, त्याच्या हृदयात आनंदाचा सतत प्रवाह वाहू लागतो. आज तुम्हाला ही संधी लाभली आहे, म्हणून पूर्ण मन, पूर्ण आत्मा, पूर्ण भक्तिभावाने सज्ज व्हा. आता आपण पवित्र प्रवेश करूया श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंच्या अभयवाचनात. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. पण त्याआधी तुमच्याकडे एक छोटी विनंती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला भक्तिभाव वाढवणारा वाटला, मनाला शांती दिली तर नक्कीच लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि तुमचा भक्तिभाव आम्हाला जाणवण्यासाठी कॉमेंट करा. आणि हो, प्रत्येक गुरुवार भक्तिभावाने श्रीपाद प्रभूंच्या कृपेचा लाभ घ्यायचा असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आता आपण सगळे मन शांत करून प्रभूंच्या चरणी शरणागत होऊन ऐकूया. प्रभू म्हणतात, माझ्या लेकरांनो, भिवू नका, घाबरू नका. मीच दिगंबर, मीच दत्तात्रय, मीच श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू आहे. मी जिथे माझं नामस्मरण होतं तिथे मी स्वतः उपस्थित असतो.
जो माझ्यावर पूर्ण श्रद्धा ठेवतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. त्याचा पाप माझ्या चरणी येतं आणि मी ते भस्म करून टाकतो. माझ्या भक्ताला कोणत्याही काळी संकट जवळ करू शकत नाहीत. तो अग्नीत पडला तरी राखला जातो, समुद्रात पडला तरी तरतो, जंगलात गेला तरी सिंह व्याघ्र त्याला इजा करत नाहीत. माझं नाव घेतले की दारिद्र्य नष्ट होतं, रोग नाहीसे होतात, दुःख पळून जातात आणि भक्ताच्या हृदयात आनंदाचा झरा वाहू लागतो. माझ्या भक्ताची सेवा करणं म्हणजे माझीच सेवा आहे. माझ्या भक्ताचा अपमान करणं म्हणजे माझाच अपमान आहे. माझ्यावर श्रद्धा ठेवून जो माझं स्मरण करतो त्याचं उद्धार मी करतो. त्याच्या कुटुंबाला, त्याच्या वंशाला माझं संरक्षण लाभतं. ज्याच्या घरात माझं नामस्मरण होतं त्या घरात अंधार कधीच टिकत नाही. त्या घरात नेहमीच सुखसमाधानाचा वास असतो. मी कोणालाही सोडत नाही. जो माझ्या शरण येतो त्याला मी कधीही रिकामा पाठवत नाही. भक्त हो, मी फक्त तुमच्या अंतःकरणातील भक्तिभाव पाहतो. तुमच्या हातून काही साधना पूजापाठ व्हावा की न व्हावा याची मला पर्वा नाही, पण तुम्ही माझ्याकडे प्रेमाने पाहिलत तर मी स्वतः धावून येतो. माझं वचन आहे, जो मनापासून मला हाक मारी त्याच्यापर्यंत मी क्षणात पोहोचतो. जो संकटात आहे, जो दुःखात आहे, जो रोगात आहे, त्याने फक्त माझं नाव घ्यावं आणि मी त्याला अभय देतो. माझं स्मरण म्हणजे अभय, माझं दर्शन म्हणजे मोक्ष, माझं वचन म्हणजे सत्य. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. हे आहे प्रभूंचं अभय वचन. हे जे ऐकतो त्याला पापांचा स्पर्श लागत नाही. त्याच्या जीवनात आनंद, शांती आणि प्रकाश उतरत जातो. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. प्रभू म्हणतात, माझ्या लेकरांनो, घाबरू नका, भिवू नका, मी आहे ना सदैव तुमच्यासाठी. जो माझ्या चरणी शरण येतो त्याचं रक्षण मी करतो. अग्नी जाळू शकत नाही, पाणी बुडवू शकत नाही, वारा उडवू शकत नाही, मृत्यू त्याला जिंकू शकत नाही, कारण तो माझ्या आश्रयाला आहे. जो भक्त रोज माझं नाम घेतो त्याच्या आयुष्यात दारिद्र्य राहत नाही. त्याच्या घरात अन्नधान्याची कधी कमतरता होत नाही. त्याच्या घरात नेहमी मंगलमय वातावरण असतं. मी दिगंबर, मी दत्त, मी श्रीपाद श्रीवल्लभ. माझं स्मरण म्हणजे शक्ती, माझं दर्शन म्हणजे मुक्ती, माझं वचन म्हणजे सत्य. जेव्हा भक्त संकटात अडकतो तेव्हा मी स्वतः धावून जातो. जसा पक्षी आपल्या पिलाला वाचवतो तसा मी भक्ताला संकटातून बाहेर काढतो. जो माझ्या भक्ताला त्रास देतो तो मला त्रास देतो. जो माझ्या भक्ताला नमस्कार करतो तो मला नमस्कार करतो. माझा भक्त जर एका क्षणासाठी मला आठवतो तर मी त्याला जन्मजन्मांतरी आठवतो. तो कधी माझ्यापासून दूर जाऊ शकत नाही.
जो माझ्या शरण येतो त्याला मी नेहमी अभय देतो. त्याच्या पाठीशी मी उभा राहतो. त्याच्या शत्रूंची ताकद मी संपवतो. त्याला कोणीही हरवू शकत नाही. जो रडत रडत माझं नाव घेतो त्याचे अश्रू मी स्वतः पुसतो. त्याच्या मनात आनंद भरतो. त्याच्या आयुष्यात प्रकाश पसरतो. ज्याच्या घरात माझं नामस्मरण होतं तिथे काळसर्प बसू शकत नाही, तिथे दारिद्र्य टिकू शकत नाही, तिथे रोग थांबू शकत नाही. मी भक्ताच्या हृदयात राहतो. मी त्याच्या घरात राहतो. मी त्याच्या विचारात राहतो. मी त्याच्या श्वासात राहतो. भक्त हो, माझं नामस्मरण करा, तेवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. तुम्हाला मोठे यज्ञ करायची गरज नाही. तुम्हाला पर्वताएवढी तपश्चर्या करायची गरज नाही. तुमच्या ओठांवर माझं नाव आलं की मी तिथे येतो. जो माझ्या शरण येतो त्याचा अहंकार मी तोडतो, त्याचे पाप मी भस्म करतो, त्याचं मन मी पवित्र करतो, त्याचा मार्ग मी उजळतो. माझं स्मरण करणाऱ्याला भीती राहत नाही, त्याला मृत्यूचा धक्का लागत नाही, त्याला यमदूत जवळ येत नाहीत. जो मनापासून म्हणतो श्रीपादराजम शरणम प्रपद्ये, त्याच्या आयुष्यातील अडथळे नाहीसे होतात, त्याच्या नशिबाचे दरवाजे उघडतात, त्याच्या हृदयात शांतता बसते. मी भक्ताच्या पाठीशी सदैव असतो, त्याला कधीही एकटं सोडत नाही. त्याच्या कुटुंबाला माझं रक्षण लाभतं, त्याच्या वंशाला माझी कृपा मिळते. जो रोगाने त्रस्त आहे त्याने माझं स्मरण करावं, त्याचा रोग नाहीसा होईल. जो कर्जाने त्रस्त आहे त्याने माझं स्मरण करावं, त्याचं कर्ज उतरून जाईल. जो दुःखाने भरलेला आहे त्याने माझं स्मरण करावं, त्याचं मन प्रसन्न होईल. मी सदैव भक्ताचा रक्षण करता आहे. मी त्याच्या जीवनात प्रकाश आणणार आहे. मी त्याच्या पाठीशी असलेला आधार आहे. भक्त हो, माझं नाम हे तुमचं कवच आहे. माझं नाम हेच तुमचं औषध आहे. माझं नाम हेच तुमचं धन आहे. माझं नाम हेच तुमचं समाधान आहे. जेव्हा तुम्ही माझं स्मरण करता तेव्हा माझं तेज तुमच्या भोवती प्रकाशासारखं पसरतं. त्या प्रकाशात अंधार टिकत नाही, त्या प्रकाशात संकटं टिकत नाहीत, त्या प्रकाशात दुःख टिकत नाही. भक्त हो, तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे. हे नातं जन्मजन्मांतरीचं आहे. हे नातं कधीही तुटणारं नाही. मी प्रत्येकाच्या हृदयात आहे, पण जो माझं स्मरण करतो त्याच्या हृदयात मी तेजस्वीपणे प्रगट होतो. त्याचं मन कमळासारखं उमलतं, त्याचा मार्ग प्रशस्त होतो, त्याचं जीवन मंगलमय होतं. जो मला हाक मारतो त्याला मी अभय देतो, त्याचं जीवन उंचावतो, त्याच्या आयुष्याचा अंधार घालवतो. भक्त हो, भिवू नका, घाबरू नका. माझं नाव घ्या, माझं स्मरण करा.